राष्ट्रवादी काँग्रेस ओबिसी विभागाअंतर्गत महाराष्ट्राच्या संपर्क दौऱ्यावर असलेले ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पक्षाचे संघटन मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून या संपर्क भेटीचे आयोजन पक्षाकडून केल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष यशवंत दत्तू केंद्रे यांनी या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून ओबीसी कार्यकर्त्यांच्या वतीने आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे यांची उपस्थिती होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अफजर शेख हे अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमासाठी तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, ॲडव्होकेट आवटे, श्रीकांत बनसोडे, अभय मिरकले, बाळू कासनाळे, अझर भागवान, आशिष तोगरे, तानाजी राजे, दयानंद पाटील, मुज्जूभाई, आयाज शेख, रहीम खान पठाण, प्रकाश फुलारी, चंद्रकांत गंगथडे, बाबूभाई रुईकर, राम नरवटे, चोपणे आलापुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
यानंतर शहर अध्यक्ष अजरभाई भगवान साहेब यांचा सत्कार. यानंतर सन्माननीय बर्गे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी विभाग यांचा सत्कार सूर्यकांत चिगळे साहेब.
मला नेतृत्व लाभलेलं आहे आणि या महाराष्ट्राला कल्याण काकासारखा एक चांगला नेता लाभल्यामुळे ओबीसी पूर्ण त्यांनी महाराष्ट्रातला एकवटलेला आहे आणि परत ते आता एक एक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व ओबीसीला एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत आणि राष्ट्रवादीचे काय तत्व आहे, ध्येयधोरण काय आहे ते समजून सांगण्यासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत.